अहमदनगर पहिली मंडळी सी.एन.आय. हातमपुरा येथील असलेल्या चर्चच्या कम्युनिटी हॉल वास्तूचा 21वा वर्धापन दिन मोठ्या थाटामाटात आणि उत्साहात पार पडला. सन 2003 साली उभारलेल्या या वास्तूला 21 वर्षे पूर्ण झाल्याने विशेष भक्ती चर्चमध्ये आयोजित करण्यात आली. या विशेष भक्तीस ख्रिश्चन समाजाचे महाधर्मगुरू दरबारा सिंग बिशप साहेब उपस्थित होते. तसेच नाशिक धर्मप्रांतातील कार्यकारिणी सदस्य आणि आचार्यवर्ग, बूथ हॉस्पिटल येथील प्रशासन अधिकारी देवदान कळकुंबे आणि त्यांचा परिवार, नगरसेविका सौ रुपालीताई पारगे तसेच समाजातील इतर नामांकित मान्यवर आणि चर्चमधील सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. विशेष भक्तीबरोबरच ख्रिश्चन समाजाचा पवित्र प्रभुभोजन विधी नगर विभागातील आचार्यांच्या हस्ते भक्तिभावाने पार पडला. या विशेष भक्तिप्रसंगी दरबारा सिंग बिशप साहेब यांनी बायबलच्या वचनातून उपस्थित सभासदांना मार्मिक आणि बोधपर प्रवचन केले. आपल्या प्रवचनातून त्यांनी असे म्हटलंय की पाण्याचे बाष्पीभवन होऊन त्याची वाफ होते आणि ती वर अंतराळात जाते आणि अखिल सृष्टीवर परमेश्वर पर्जन्यवृष्टीचा वर्षाव करतो. त्याचप्रमाणे जेव्हा आपण परमेश्वराची आराधना मनोभावे करतो तेव्हा ती आराधना आणि स्तुती परमेश्वरापर्यंत पोहोचते आणि त्या स्तुती आणि आराधनेचे प्रतिफळ म्हणजेच आपल्याला परमेश्वराचे भरभरून आशीर्वाद प्राप्त होतात. आपल्या प्रवचनातून त्यांनी उपस्थितांना वर्धापन दिनाच्या शुभेच्छा दिल्यात. राजकुमारी सिंग PR Gaikwad, प्राचार्य श्रीमती जाधव मॅडम, अहमदनगर पहिली मंडळी D18 congregation church तसेच विविध मान्यवरांनी या प्रसंगी शुभेच्छा दिल्यात. भक्ती झाल्यानंतर चर्च परिसरात मान्यवरांचा सत्कार चर्च कमिटीतर्फे करण्यात आलाय. केक कापण्यात आलाय. त्या प्रसंगी फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली आणि हवेत फुगे सोडण्यात आले. सत्कार झाल्यानंतर उपस्थित सर्व मान्यवर आणि सभासदांकरता प्रीतिभोजनाचे नियोजन करण्यात आले. हा सर्व कार्यक्रम यशस्वी पार पाडण्याकरता चर्चचे धर्मगुरू रेव अभिजित तुपसुद्रे, सचिव सतीश मिसाळ, उपसचिव प्रीतम जाधव, खजिनदार डॉक्टर संजय लाड, उपखजिनदार सॅम्युअल बोर्डे, कार्यक्रम समिती अध्यक्ष प्रसन्ना शिंदे, विनीत गायकवाड, रवींद्र लोंढे, सुनीत ढगे, अमोल लोंढे, कुमार हर्षल पाटोळे, सौ शोभना गायकवाड, सौ वंदना शिंदे, सौ कादंबरी सूर्यवंशी, सौ शशिकला साळुंके, श्रीमती स्नेहल साळवे या कमिटी सदस्यांनी परिश्रम घेतलेत. तसेच कौतुकास्पद परिश्रम चर्चच्या तरुण संघाने घेतलेत. महिला मंडळ, चर्च सभासद यांचे मोलाचे सहकार्य यावेळी लाभले.
सबको जय मसीह की. आज अहमदनगर फर्स्ट मंडली जो अपने चर्च का जो उन्होंने बिल्डिंग बनाई है, उसका 20 वर्ष का जो जर्नी है उसका पूरा हुआ और 21वां वर्ष शुरू हुआ है। और इस संबंध में आज आराधना सभा रखी गई, जो बड़ी पूरी कलीसिया ने बड़ी खुशी और आनंद के साथ प्रभु की आराधना में सम्मिलित होकर के, प्रभु की स्तुति करके, प्रभु की महिमा के गीत गा के, प्रभु का वचन सुन करके और इसको सेलिब्रेट किया है। और हम बहुत खुश हैं और अहमदनगर के सभी चर्चेस के लोगों ने इसमें पार्टिसिपेट किया और नगर सेवका ने भी इसमें पार्टिसिपेट किया। और इस चर्च को बनाने वाले जो प्रीस्ट थे, जिनके द्वारा प्रभु ने इतना बड़ा काम किया है, वो भी यहाँ उपस्थित थे। और हम प्रभु का धन्यवाद देते हैं कि ये 21वां वर्धापन हम सेलिब्रेट कर सके और इस खुशी को एक दूसरे के साथ बांट सके। और ये जो महीना है दिसंबर का, क्रिसमस का महीना है और ये उसका एक पार्ट है और बड़ी खुशी और आनंद का समय है। और हम प्रभु का धन्यवाद करते हैं इस कलीसिया के लिए, इस मंडली के लिए और प्रत्येक सदस्य के लिए, पास्टर कमेटी के लिए और प्रभु के सारे दास दासियों के लिए और सारे अहमदनगर के निवासियों को और Maharashtra के निवासियों को हम बहुत बहुत मुबारकबाद देते हैं और मैरी क्रिसमस और नए साल की शुभकामनाएं मांगते हैं। धन्यवाद। ये होता है कि लोग मिल करके प्रभु की आराधना करें और जो लोग जरूरतमंद हैं उनके लिए कार्य करें और शिक्षा पर और जो हेल्थ है इसके लिए लोगों को उत्साहित करें, प्रेरित करें और हम लोग सब मिल करके ये सामाजिक उत्थान के लिए काम करें। ये हमारा मुख्य उद्देश्य रहता है और यही संदेश है हमारा प्रभु यीशु मसीह का। और उसने 3 सेवकाइयां शुरू की, प्रीचिंग, टीचिंग एंड हीलिंग, और उसी को लेकर के हम आगे बढ़ रहे हैं और यही हमारा उद्देश्य है। धन्यवाद।
मी सतीश मिसाळ, सेक्रेटरी, अहमदनगर पहिली मंडळी CNI. सर्व सभासदांना आणि नगरवासियांना अहमदनगर पहिली मंडळी CNIच्या वर्धापन दिनानिमित्त मी शुभेच्छा देतो. अहमदनगर पहिली मंडळी CNI या 21व्या वर्धापन दिनानिमित्त आज विशेष सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. त्या प्रसंगी नाशिक धर्मप्रांताचे माननीय बिशप साहेब राईट रेव्हरंड दरबारा सिंग हे आपल्यामध्ये उपस्थित होते. त्यांनी देवाचा संदेश आम्हा प्रत्येकापर्यंत पोहोचवला आणि मंडळीतील सर्व लहान थोर सभासदास देवाच्या आशीर्वादानं आशीर्वादित केलेला आहे. आणि आजचा हा सुदिन अहमदनगर पहिली मंडळी CNIच्या जीवनात आलेला आहे आणि हा 21वा वर्धापन दिन आज मोठ्या आनंदाने आणि उत्साहात पार पाडला जात आहे. या ठिकाणी सर्व सभासद मोठ्या संख्येने उपस्थित आहेत आणि त्याचप्रमाणे शांतीचा राजकुमार जो प्रभू येशू ख्रिस्त हा लवकरच या जगामध्ये येणार आहे, त्याचा जन्मोत्सव आम्ही साजरा करत आहे. कारण बायबलचं वचन सांगतं की तुमच्यासाठी आज दाविदाच्या नगरात तारणारा जन्मला आहे आणि तो ख्रिस्त प्रभू आहे. त्याच्या आगमनाची आणि त्याच्या जन्मोत्सवाची आम्ही यावेळी नगरमध्ये साजरा करत असताना सर्व नगरवासियांना आणि सर्व सभासदांना आम्ही त्या नाताळाच्या आणि नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देत आहे. आणि हा समाज जो शांतिप्रिय आहे आणि शांतीचा संदेश हा सर्व जगाला देत आहे, तो संदेश आज आम्ही घेऊन येत आहे की सर्व जगाला शांती ही स्वर्गीय शांती मिळावी. धन्यवाद.